नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव निलेश भाकरे, राहणार हिवराल आहे, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. ही जे आपल्या शेतामध्ये तुम्हाला दिसते आहे, ही अर्धरबी लागवड केलेली, 8 एकरामध्ये लागवड केलेली तूर आहे. या तुरीची लागवड आपण 29 ऑक्टोबरला केलेली आहे. ही C11 नावाची जात आहे तुरीची. याचं आपण एकरी 20 किलोच्या हिशोबाने आपण पेरणी केली होती 2.5 फुटावर. तुम्ही बघतायत, 2.5 फुटावर पेरणी केल्यानंतर आपण याला पेरणीसोबतच DAPचं खत दिलं होतं. त्यानंतर पेरणी झाल्यावर आपण याला 3-4 पाणी जवळपास स्प्रिंकलरने दिले आणि त्यानंतर आपण याला नंतरचे पाणी आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने दांड उडून दांडाचं पाणी एक दिलेलं आहे. आता तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये या तुरीची हाईट काय खूप जास्त वाढत नाही, 2-2.5 फुटापर्यंत वाढते ही. आणि सध्या ही बघा थोडंसं फुलावर पण आलेली आहे. यावर आपण आधी एक स्प्रे घेतला होता साधा, एक बुरशीनाशकाचा आणि साध्या कीटकनाशकाचा. नंतर आता आज रोजी आपण याला परत धुवारी पडल्यामुळे एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा फवारा घेतो आहे. बघताय, अपेक्षित उत्पन्न आता पहिलंच वर्ष असल्यामुळे काही सांगता येणार नाही, पण आता जवळपास आता फुलाच्या अवस्थेत आहे ती. आता माहीत पडेल पुढे याचं काय उत्पादन होते. ही जर जात जर सक्सेसफुल झाली, यशस्वी झाली, तर आपल्याला रबीसाठी ही तूर चांगलं उत्पादन देणारी ठरेल असं मला वाटते. धन्यवाद.